राष्ट्रीय महामार्गावर दिवसेंदिवस अपघाताची मालिका थांबता थांबत नसून वारंवार अपघात घडत आहेत. आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावर कोंडाईबारी घाटात अपघात घडला आहे. लाकडं घेऊन जाणारा ट्रक क्रमांक जी जे सव्वीस टी अडुसष्ट एकसष्ट या चालकाचे नियंत्रण सुटल्याने वाहन मार्गा महामार्गाच्या बाजूला खड्ड्यात पडल्याने अपघात झाला आहे. यात माल ट्रक मधील लाकडं सर्वत्र पसरले दिसून आले आहे. ट्रकचा काही भाग चक्काचूर झाला आहे. या अपघातात चालक व सहचालक दिनेश बाळू गावित, राहणार सोनगड, गुजरात आणि विकास निराजी गावित, वय राहणार साक्री यांना ट्रकमधून बाहेर काढून स्थानिक नागरिक व महामार्ग वाहतूक सुरक्षा पोलीस चौकी यांनी मदत करत पोलीस वाहनांमध्ये तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी पाठवले आहे. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. यावेळी पोलिसांच्या मदतीने वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.